गुरुनानक सेवा असोसिएशन नाशिक गुरुद्वारा गुरुनानक दरबार शिंगाडा तलाव येथे गुरुनानक देवजींचा 550वा प्रकाश पर्व उत्सव दिनांक 12 एप्रिल पासून सुरू होता. रविवारी या कार्यक्रमाची सांगता झाली. अमृतसर येथील भाई गुरमीत सिंग यांनी कीर्तनाद्वारे मार्गदर्शन केले. खालसा साजना स्थापनेला 320 वर्ष झाली. गुरुनानक देवजींचा प्रकाश पर्वाला प्रारंभ झाला असून हा उत्सव सर्व शीख बांधव, पंजाबी बांधव, सिंधी बांधव मिळून वर्षभर साजरा करीत आहे. या कार्यक्रमानिमित्त लंगर, मेडिकल कॅम्प, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आदी कार्यक्रमांचे आयोजन वर्षभरात केले जाणार आहेत. यानिमित्त 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अखंड पाठाची समाप्ती झाली. या कार्यक्रमास मनमाड, नाशिक रोड, पंचवटी, देवळाली, चांदवड, सातपूर येथील गुरुद्वारातील पदाधिकारी आणि शीख बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या कार्यक्रमाची अधिक माहिती गुरुनानक सेवा असोसिएशनचे सेक्रेटरी परमंदर सिंग धिडसा, शिंगाडा तलाव गुरुद्वाराचे सेक्रेटरी हरविंदर सिंग, गुरुनानक सेवा असोसिएशन कार्यकारी मंडळाचे सदस्य हरबस सिंग घटोडे यांनी दिली.
सबने मिलके ही इस प्रोग्राम को बड़े उत्साह से मनाने के लिए प्रेरणा की है और सारे संगत आज यहाँ पे एकत्र होके कीर्तन, नाम सिमरन और अरदास करके सारे जगत का भला मांगने के लिए इस प्रोग्राम में इकट्ठे हुए हैं. जो खालसा साजना दिवस है, ये एक सिखों का सिर्फ बैसाखी त्यौहार ही नहीं, पर इस दिन गुरु गोविंद सिंह जी महाराज ने एक नया पंथ, नया रूप उसको दिया है, जिसमें कि 5 ककार और एक अमृत छकने का जो नया पंथ चालू किया है, उसके लिए हम सभी को बहुत बहुत बधाई देते हैं.
खालसा साजना दिवस आणि नवंबर में पहली पातशाही धन धन श्री गुरु नानक देव जी महाराज का 550 साल प्रकाश दिहाड़ा आ रहा है. प्रकाश उत्सव जो मनाने के लिए आज वैसाखी से दिन से लेके नवंबर तक आने वाले 6 महीने पूरे हर महीने में कोई ना कोई प्रोग्राम सिख संगत नासिक की पूरी मनाएगी. और 12 नवंबर को जो मेन प्रकाश दिहाड़ा गुरु नानक देव जी का आ रहा है, तब तक ये कंटिन्यू हर महीने कुछ ना कुछ प्रोग्राम चलते रहेंगे. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
यामध्ये सर्व सिख नानक नाम लेवा संगत, यामध्ये सर्व पंजाबी बांधव, सर्व सिंधी बांधव, सर्व शीख बांधव, जेवढे गुरुनानक नामलेवा संगत आहे, सर्व मिळून अतिउत्साहाने हा सण साजरा वर्षभर साजरा करणार आहोत. आणि या सणाच्या, या प्रकाश पर्वाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
याप्रसंगी सर्व परिसरातील शीख बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.